Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण बारीक मेथीची भाजी बनवणार आहोत. तर एक भाजी आहे मेथीची, अशी बारीक अशा प्रकारे जुड्या भेटतात मार्केटमध्ये. कशी कापायची ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे मी, सालं काढून असे तुकडे करून घेतलेत. एक टोमॅटो घेतलेला आहे एक चिरून, बारीक चिरलाय. एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2-3, त्यासुद्धा चिरून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. हे ओला नारळ घेतलेला आहे मी किसून. अर्धा चमच हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेले आहे चिमूटभर, मीठ घेतलेले आहे आणि तेल घेतलेले आहे. आता भाजी कशी कापायची मी दाखवते. ती बांधलेलं असते ते पहिले सोडायचं, असं काढून टाकायचं. आणि फक्त मुळं असतात ना ही छोटी छोटी, ती फक्त अशी आपल्याला कापायची आहेत, खाली फेकून द्यायची आहेत. आणि हे पूर्ण आपल्याला घ्यायचं आहे, असे बारीक चिरून घ्यायचे आहेत अशी. अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. तर मी सगळी भाजी कापून घेते पहिले. तर अशी मी सगळी भाजी कापून घेतलेली आहे. आता मी धुवून दाखवते. हे पूर्ण भांडं भरून पाणी घ्यायचं आहे. तर असे पाण्यामध्ये भांडं भरलेलं आहे. अशी मेथीवर तरंगते पाण्यावरती, तीच आपल्याला घ्यायची आहे, कारण खाली सगळी माती अशी खाली बसते भाजीची. ते वरची वरची आपल्याला पूर्ण घ्यायची आहे. स्वच्छ अशी धुवायची हाताने आणि अशी काढून घ्यायची भाजी. तर एका ताटामध्ये मी अशी काढून घेते. आणि पहिल्या वेळेसच नाही निघाली ना तर परत 2 वेळा अशी साफ धुवायची. तर सगळी भाजी आपण काढून घेऊया. आणि खाली सगळं मातीचं पाणी आहे ते फेकून द्यायचं आहे. आणि अशी भाजी आपली निघालेली आहे एवढी. तर मी अशी 2 वेळा करून घेते. तर अशी भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ती बनवूया. आता कढई ठेवलेली गरम करायला. तेल घालते, 2 चम्मच मी तेल घेतले. कांदा घालते पहिला, गरम झाले तेल.
हिंग घालायचं आहे आता. कढीपत्ता घालते. मिरच्या घालते हिरव्या. आपण जाडी मेथी नेहमी बनवत असतो, ही मेथी सुद्धा छान लागते चवीला. तर या पद्धतीने नक्की बनवा. कांदा थोडा शिजवून घेते. तर कांदा थोडा मऊ झालाय, टोमॅटो घालूया. टोमॅटो अगदी थोडा परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो सुद्धा आपला परतलाय थोडा. गॅस थोडी मीडियम ठेवायची आहे. आपण हळद घालूया. तर मेथी घालायची आहे. मिक्स करते चांगलं. आता बटाटा घालायचा आहे. तुम्हाला बटाटा घालायचा नसेल तर नाही घातलं तरी चालते.
आता मीठ घालूया चवीनुसार. मिक्स करायचं आहे. पाणी वगैरे काय ॲड करायची गरज नाही. आता मेथीलाच चांगलं पाणी सुटेल. आता आपण झाकण ठेवूया. मेथी बटाटा एक सोबतच चांगलं शिजून निघेल. तर झाकण ठेवूया आपण आता. चांगल्या वाफेवरच शिजवायची आहे भाजी ही, पाणी वगैरे घालायचं नाही. आता 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवते मी. 2-3 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया. हे बघा, अशी छान वाफ येते. त्या वाफेमध्ये चांगली भाजी शिजते आपली. मिक्स करते. आता फक्त आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. अजून आपण 2-3 मिनिटं झाकून ठेवूया. मिक्स करून घेतलेले आहे मी. 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवले. आता 2-3 मिनिटं झालेले आहेत, आपण खोलूया. तर पाणी सगळं पूर्ण आटलेलं आहे आपल्या भाजीतलं. बटाटा सुद्धा शिजलेला आहे बघा. आता आपण खोबरं घालूया वरून. मिक्स करूया. छानशी अशी भाजी तयार होते. भाकरी बरोबर, चपाती बरोबर खाता येते छान. उद्या अर्धा मिनिटं परतूया आपण खोबरं घातले म्हणून. तर अशा प्रकारे आपली बारीक मेथीची भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Koli Kitchen Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.